याला सोडा गे गोकुळ. असलं बोलल्यावर बाळताने समजाविता मागील ती. हा अगदी मागल ते देऊन बघितलं. दही दूध तुप लोणी तुझ देते चक्रपाणी, क्षणभरी खेळे सदनी मन मोहना, बाळा करू दे रे मंथना बाळा. महाराज ऐकच ना, दारी उभ्या त्या गोपिका तुझ मारिता ती हाका, आली आली हो दावी नेत्रीच्या खुना, बाळा करू दे रे मंथना. राधिका आली म्हणल्याबरोबर शून्य मिनिटात नाही शून्य सेकंदात रडायच्या जागी हसायचे गिर टाकलून पोरग राधेकर बघून हसाय. राधा म्हणली, यशोदा म्हणली, राधे एवढं समजून सांगितलं पण ऐकलं आणि तुला बघितलं की पोरगा हसायले, जा बरं एवढं लेकरू घेऊन. राधा घेऊन हरीला त्वरे जात मंदिरी, हृदय मंचिकी पहुडविला. मग आता ही राधा अशी झोपलेली, ही तान पार्क लहान लेकरू रांगत असं खेळीत होती. काय करीत होती? असं खेळवाय चालू होत. तुम्हाला कुकू चिकू माहिती का? हा, कुकू चिकू कसं असतंय? लेकराच्या छातीला पाय लावते आणि दोन हात धरायचे आणि त्या पायानं वर खाली करणं, त्याचं नाव कुकू चिकू. ती राधा गेली त्याला कुकू चिकू करायला. काय अशी पाय वर कर, असा खाली टेक, आणि मग त्याच्या चेहऱ्याकडे राधेने निहाळून बघायचं. परमात्म्याचा तो सुंदर सावळा सुकुमार चेहरा, कुरळे केस, गुबगुबीत गाल, सेटिंग कटिंग बाद बॉडी, फिनिशिंग बाद चेहरा. परमात्म्याचं आकर्षण मनात बसलं आणि उगाचच एक लहर येऊन गेली राधेच्या मनात. कोणती?
आयसीए समय तू थोर अससी हरी. प्रमाण देतो त्याला. मोकळा मंगळवार कशाला? काय म्हणलं? राधा बोलायली, आयसीए समय तू थोर अससी हरी. अशा टायमाला तू जर मोठा असतास तर असं म्हणायला आणि तर लांबायला पोरग मोठं झालं. काय असा कुकू चिकू करायला आणि पोरग मोठं झालं एकदम. ही मोठा वयाला आणि राधेच्या मालक आणि या गावड्यानं दरवाजा वाजवायला. राधे काय राधा कृष्ण पणगावरी दारी अनया हाका मारी. राधा आणि कृष्ण पणगावर आणि दरवाजातून आणण्यासाठी राधे दरवाजा उघड, कुणाला बोलतेस? राधेचं व्हायब्रेशन चालू झालं. राधा म्हणजे कृष्ण हे हे लहान लहान. ते म्हणला मी मोठं व्हायचं शिकलोय पण ना. मग पण आता दरवाजा उघड म्हणल्यावर धाका धाकानं राधा महाराज दरवाजाकडे गेली, पण ह्याला विनंती करते लहान हो लहान. म्हणला मी मोठं व्हायचं शिकलोय पण. आणि दरवाजा उघडला ना आणि यामध्ये आला. एकाच टीव्हीला एकाच टायमाला डबल चॅनल चालू झाला. बघितलंय का तुम्ही असा कुठं? एकाच टायमाला एकाच टीव्हीला डबल चॅनल चालू झाला. काय राधेला दिसायचा बाळ बा मोठा आणि आनियाला दिसायचं बाळ. आनियामध्ये आल्याबरोबर म्हणला हा बरोबर बरोबर, तुला बी एकटीला कुठलं करमायला, असली पोर आणि जा करमणुकीला. राधेला कसा दिसत होता? मोठा. राधा म्हणली लांबून गेर टाकलेला दिसायला. हं. मग ही असंच कॉटकड निघालाय. कॉटच्या जवळ जाऊन ह्या कृष्णाला उचले पर्यंत राधेला मोठा आणि आनियाला बाळ. या बाबानं त्याला उचललं की राधेची सिरियल कट झाली आणि तिला बी बाळ दिसायला. आणि मग राधेला वाटलं थोडक्यात भागलेलं दिसतंय. काय जवळ जवळ आली, राधेच्या डोक्यातच बसलं, यांनी मला चांगला सकाळचा टाइम गाठला महाराज. तिला पाहिलं, राधेला पाहुनी भुलले.
याचा बी गेर निष्ठाना महाराज. कोणाचा? कृष्णाचा. तेवढ्यात यशोदेनं आवाज दिला, अजून इथंच. गडबडीने जी गोष्टला ती गाईच्या गोठ्याच्या ऐवजी बैलाच्या गोठ्यात शिरली. गडबडी गडबडीत अजून ग बसतो, त्यानं हल्लं बैलाच्याच कासवळाला पाणी. तेवढ्यात यशोदा आली, कृष्णा भानावर आहेस का? काय झालंय? अरे तुला दूध काढायला सांगितलं, म्हणलं काय करायला लागलो? अरे कुणाचं दूध काढायला? म्हणला नंबर प्लेट बदलून आली हो. हा, पण ती नंबरी बाळ चतुरा तू. ए आई, माहिती नसल्यावर बोलू नये माणसाला. साठ वर्षानं कपिला षष्टी येते आणि शंभर वर्षानं बैल दूध द्यायची तिथी येईल. फिरविलं वातावरण काय बरं हाणलं पाणी की मला चळ चळ. यशोदा म्हणली आजचं दूध वाया गेलं असतं, बरं झालं मला माहिती झालं. हे चकवा कोणाला? कृष्णाला. असला प्रकार पाहिल्यावर यशोदेच्या लक्षात आलं, काय पोरग सोप नाही. बैलाचं दूध काढतंय म्हणल्यावर पोरग सोप, अहो गाईचं निघा नाही लवकर.
तुका म्हणे कळा आणि जयाच्या सकळा.
हा हा तुका म्हणे कळा अंगी जयाच्या सकळा, बरोबर आहे, त्याच्या अंगात सर्वच काय. तुका म्हणे सर्व गुण ज्या काय
का म्हणे काळा सर्व अंगी.
हा नाही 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 भोळेपणा लागी भीक मागे. तुका म्हणे सर्व कळा ज्याची अंगी भोळेपणा लागी भीक मागे. मुद्दा एकच. शेवटी यशोदेनं सक्त ताकीद दिली, कृष्णा अनेकाची गराणी घेण्यापेक्षा उद्या जाई राणा सवे घेऊन गोधना. आईचा आदेश शिरसावंद्य मानला. गाई गोपाळ सोंगडी वना घेऊन आज जाई खेळे नंदाचा काना. हा रानात निघालाय, चाललाय. पण यशोदेला काय वाटलं की गप जातोय, पहिला दिवस आहे, रानात जायचा पहिला दिवस आहे, गप जातोय का काय कुठं नाही करतोय. हा निघालाय. ते यशोदा अशी हात बांधून गावकराला उभी होती. तेवढ्यात समोरून पाण्याची घागर घेऊन राधा यायलेली पाहिली. पाण्याची घागर घेऊन राधा यायलेली पाहिली की यशोदेला शंका आली, ढगाळ वातावरण दिसायला. मग राधेला पाहिलं की यशोदा तशीच उभी राहिली, माग गेली नाही.
यानं गोपाळाला इशारा केला, चला पुढं, चला तर चला. गोपाळ हुशार हो, चलत राहील. त्यानं पटरी बदलली आणि राधेच्या दिशेनं तिरकस निघाला. तर राधेच्या दिशेनं निघाल्यावर तो यशोदेला जास्त डाऊट आला, जमून आबाळ आलेलं दिसतंय. काय असं जर आणि असल्या धंद्यात डेरिंग लागते. या असल्या धंद्यात काय लागते, ही कुणाचं बी काम नाही. महाराज तार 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 चालू तू राधे राधे. खरा नियम कसा आहे, प्रेमाची परिभाषा कोणती? एकमेकाला सावरून नेणं. राधेचं कर्तव्य होतं काय? राधेला यशोदा दिसत होती का नव्हती? यशोदेचं तोंड राधेकडं, राधेचं तोंड यशोदेकडं, दोघी एकमेकीला दिसत होत्या. राधेचं कर्तव्य होतं कोणतं? ते राधेनं कृष्णाला सावध करणं. ए कृष्णा, ए मागाई बरं का मागाई, असं म्हणायला पाहिजे का नको? हा? अहो राधेच्या मनात काळ आलं, काय होऊ द्या, ह्याची बदनामीच होऊ द्या, सारं गाव सांगायला तरी मानित नाही, दिसू द्या डोळ्यानं कसलंय. मग नियम असा आहे प्रेमाचा, सुरुवातीला ज्याच्या मनात काळ येईल त्याच्यावर प्रकरण शेकत असतं. काय हा नियम आहे महाराज. शेवटी राधेच्या मनात काळ आलं ना, सांगायचे ती सांगितलं नाही, सावध केलं नाही, मग बेसावधपणात चुका. जाणं तीच राधेच्या निरीला धरलं यानं, राधेच्या निरीला धरायला आणि मागून यशोदेनं आवाज दिला, ए कृष्णा. यशोदा म्हणे नाटका ऋषी येशी परनारीसी कैसारी झोंबशी. मागून आईचा आवाज आल्याबरोबर आईस्क्रीम थंडगारच झाला. म्हणला आता तर येशीवरच दरोडा, आता तर आईच्या डोळ्यासमोर कुटाणा झालाय. आणि कसं असतंय बघा, हा हे असल्या धंद्यात चलाकी लागते. काय लागते ह्या धंद्यात? हा चॅप्टर की हुशारकी लागते. अरे ती बाबा म्हणजे मुरल्याला ड्रायव्हर, त्यानं आईचा आवाज येऊन माग फिरून बघायला किती महिने लागेल वाटते? ए परशुराम असा आवाज दिला. हसलं का नाही म्हाताऱ्याला म्हातारा? हा मग असा आवाज दिल्यावर आवाज कानावर जाऊन माग फिरून बघायला किती वेळ लागेल? अहो सेकंद व्हायचं का माहिती, त्याला कशाला मिनिट लागतो? एवढ्या दहा पंधरा सेकंदात आईचा आवाज येऊन माग फिरून बघस तर त्या बाबानं गिअर बॉक्सच बदलला. काय बदलला? Gear box. हसायच्या जागी रडायची गिअर टाकली, नाकाला शिंबूट, डोळ्याला पाणी. माग फिरून बघस तर यशोदा म्हणली, माय माझ्या मस्करी नाही, लेकरू रडायले, राधेनं काहीतरी कुटाणा केला. वातावरण बदललं का नाही बदललं? हवा सुटली, वातावरण बदललं, आता आबाळ राहिलं नाही. महाराज यशोदा तार तार जवळ आली. राधे का पोरग रडतंय? त्यालाच विचारा का रडतंय, का रडतंय म्हणल्यावर काय रे बाबा काय? ए आई बरं झालं तू आलीस, हा हिनं माझा चेंडू असलं ते बी कुदान करून काढता पाय घ्यावा लागतो. काय हिनं माझा चेंडू घेतला? खरं सांगा, चेंडू घेतला होता का? राधेनं सांगितलं, आत्याबाई तुम्ही मागापासून बघायला खाली वाकले, घेतले, ठेवले, काही नाही, खांद्यावर घागर आहे, सरळ चलत आले, चेंडू घेतला नाही. काय चेंडू नाही नाही ओ मदपाशी, परी हा लटिका लबाड ऋषिकेशी. हा त्याच्या अंगावर डाव आलाय म्हणून फिरवायलाय. ए कृष्णा काय? ए आई गाई लांब गेल्यात, मागून धापा टाकत पळण्यापेक्षा कर नाही त्याला डर नाही. हा हिनं घेतला नाही ना, मला माहिती कुठं ठेवलाय, तिला म्हणून निरीसट. राधेला ध्यानातच नाही. आता विचार करा, इथं जेवढी माणसं बसली कुणाचा तरी चेहरा कुणासारखा आहे का? हा सख्खे भाऊ सुद्धा थोड्या थोड्या फरकानं डिझाईन वेगळी केली का नाही? आणि सर्वाचे चेहरे सारखे असते तर घरची माणसं म्हणली असते आता जीवन गेला. हा म्हणजे अहो केवढा कुटाणा वाढला असता. काय मग थोड्या थोड्या फरकानं ओळखपत्र वेगळं केलंय का नाही? मग ज्याला एवढी वेगवेगळी डिझाईन करता येते त्याला एवढा एवढा चेंडू जड होईल. अहो निर्या सडिता चेंडू पडे धरणीशी, चेंडू खाली पडल्याला पाहिला राधा आईस्क्रीम. आता कोणतं कोर्ट घेतला नाही म्हणत. अहो सिद्ध झालं ना, राधेने घेतला नसला तरी घेतला हे सिद्ध झालं. ही म्हणला तू जाणं ना आई जाणं. प्रकरण कोणावर शेकलं? राधेव. गाई गोपाळ सोंगडी वना घेऊन या जाई खेळे नंदाचा काना. मैदानात गाई लावल्या वेगवेगळ्या प्रकारची खेळविटी दांडू चेंडू लगोरी नाना परी खेळ मांडीला यमुनेच्या तीरी. खेळ खेळून गोपाळ थकले. आमचे गोपाळ थकले. महाराज आरबुजवाडीच्या मातीत ह्या रत्नाचा सत्कार करायचा मी आता ऐकली. अहो लहान लहान लेकर आहेत महाराज, असल्या बाळ गोपाळांनी रात्र रात्र जागून रामकृष्ण हरी टिकविलाय. आणि ही काढाय आलेली कातणीला आलेली धिंड खुशाल झोपतीत. आणि विचार करा, आयुष्य गेलं मातापर्यंत, आता तरी नका करू आळस रामनामी. उर्वरित आयुष्य ह्याच्यात घालवावं लागतं. आणि एकट्यानं जे होत नसतो, किती बी खानदानी पारमार्थिक असू द्या, लय पारमार्थिक बघत आलो मी आज रोज तेच धंदा करतोय ना, गावं बघितली.